नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. रोज त्याच त्या भाज्या खाऊन आपल्याला कंटाळा येतोय असं म्हणून आज आपण एक कांदा आणि अर्धी वाटी चण्याच्या डाळीपासून आज आपण भाजी बनवतोय, डाळ कांदा. इथे मी चण्याची डाळ घेतली, एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतलाय. ही डाळ कांदा खूपच टेस्टी लागतोय. इथे मी कढई ठेवली आहे, लोखंडाच्या कढईत आपण करायचं म्हणजे चवीला पण भारी लागते बघा लोखंडाच्या कढईत केल्यामुळं. एक चमचा जिरं घालूया, एक चमचा मोहरी घालूया. मोहरी जिरं चांगलं फुलू द्यायचं. कांदा घालूया आपण, मिक्स करून घेऊया हलवून. कांदा चांगला भाजून घेऊया आपण तेलात परतून. असं आपण रबरबीत डाळ कांदा करणार आहे आज चण्याच्या डाळीचा. लाल तिखट टाकूया, बेडगी पावडर, कांदा लसूण मसाला घालूया एक चमचा. आता मसाला पण आपण तेलात चांगलं परतून घेऊया. इथं खोबरं, लसूण, कोथिंबीर, जिरं घालून मी वाटण करून घेतलेलं आहे, ती घाले दोन चमचे. संध्याकाळच्या जेवणाला तुम्ही अशा पद्धतीने डाळ कांद्याची भाजी केली तर खूप टेस्टी लागते बघा. आता उन्हाळा असल्यामुळे सारख्या सारख्या भाज्या खायच्या काय प्रश्न पडतोय, कोणती भाजी केली तर आपल्याला टेस्टीच लागत नाही. अशा पद्धतीने तुम्ही काळ्या कढईमध्ये करा, काळ्या तव्यात करा, खूप टेस्टी येते ह्याच्यात. आता आपण चण्याची डाळ घालूया. ही सुकी डाळ आहे वाळलेलीच. डाळ मी स्वच्छ पुसून पाकडून घेतलेली आहे. एक चमचा धना पावडर घालूया, परत एकदा मिक्स करून घेऊया. डाळ चांगली आपण कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायची, म्हणजे कांद्यात चांगली परतली जाते ही डाळ. चवीपुरतं मीठ घालूया आणि मिक्स करून घेऊया. आता एक ग्लास पाणी ओतले मी, परत अजून एक ग्लास ओतणार आहे. पाणी ओतून मिक्स करून घेऊया. तर दोन ग्लास मी पाणी ओतले, पाणी मी कोमटच ओतलेलं आहे.
गरम पाण्यात केलेली डाळ कांद्याची भाजी छान लागते. एक एक दोन चमचे आपण दाण्याचा कूट घातला आहे. वरून कोथिंबीर घातले. अगदी साध्या सोप्या पद्धतीने डाळ कांदा आपला तयार झालेला आहे. आणि शिजवून घेऊया चांगलं व्यवस्थित. झाकण ठेवायचं आणि एक पाच मिनटं शिजू द्यायचं आणि परत हलवून घ्यायचं. आता मी झाकण काढून बघितले बघा, रबरबीत आपला डाळ कांदा झालेला आहे. तुम्ही सुक्का पण बनवून खाऊ शकताय, खूप टेस्टी लागतो. रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू. Bye bye.